सुटला पाहिजे तर आम्ही काय भीक मागत नाही ना. जे दिलंय ना तेच जे आहे ते फक्त जो आमचा अधिकार आहे तो आम्हाला लागू करा, आमचा अधिकार आम्हाला द्या असं आम्ही म्हणतो.
आरक्षण मिळणार की नाही मिळणार?
शंभर टक्के आरक्षण मिळालंच पाहिजे. मिळणार म्हणजे कसं आहे, आपल्याला काही ते घ्यायचं नाहीये, आपण नवीन आपली मागणी नाहीये, इम्प्लिमेंट आहे आपली फक्त, म्हणजे अंमलबजावणी
म्हणजे तिकीट काढलंय, फक्त गाडीत बसायचंय.
अंमलबजावणी आपली केली पाहिजे. जे आहे
फडणवीसांनी सांगितलं होतं पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, दोन हजार चौदाची गोष्ट आहे, आज पंचवीस आहे, अकरा वर्ष झाले, एकही धनगर नेता फडणवीसांना बोलायला तयार नाही. सरकार म्हणून, व्यक्ती म्हणून सोडून द्या, म्हणजे का नेते मॅनेज होतात का आंदोलनच मॅनेज केलं जातं?
सगळ्यात जो आदिवासी समाज आहे जो आजही म्हणजे ज्यांना खरी शैक्षणिक गरज आहे, पण त्यांना पण बनव बनवाबनव करण्याचं काम, त्यांना गुमराह करण्याचं काम जे काही स्वतःला आदिवासी नेते म्हणून घेतात ते करतात, त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करतात आणि स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी त्यांना या समाजाच्या विरोधामध्ये उभं करतात. हे वास्तव आहे.
खरं सांगा की धनगर समाजाला खरंच एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळणार आहे का, आणि त्यासाठी काय करावं लागेल, आणि समाजाला याच्यातून फसवणूक होणार की आरक्षण मिळणार?
म्हणजे तो राजकारणामध्ये लढू शकतो, टक्कर देऊ शकतो किंवा बरोबरी करू शकतो, हे काही लोकांना माहित आहे. मग त्यांच्या लक्षात आलं की बाबा यांना जर हे आरक्षण आपण लागू केलं, याची अंमलबजावणी केली तर आपलं काय?
मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षण हा विषय गाजतोय आणि धनगर आरक्षणासाठी बरेच नेते संघर्ष करतायत, वर्षानुवर्ष भांडतायत. सरकार दरबारी, प्रशासनाच्या समोर किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन घोंगडी बैठकांपासून धरणे आंदोलन, आमरण उपोषण, एवढंच काय आत्मदहनापर्यंत प्रयत्न झाले. परंतु हे सगळं काय होतंय? खरंच धनगर समाजाला आरक्षण मिळणार आहे की फक्त गाजर दाखवलं जातंय, डावललं जातंय? धनगरांच्या नावावर फक्त राजकारण करायचं आणि पदं घ्यायची आणि नंतर धनगर समाजाकडं जिवंत आहे की मेला हे सुद्धा पाहायचं नाही. आणि या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात घडतायत. परंतु या सगळ्या विषयाला फार मोठं कलाटणी देणारे आणि धनगर समाजाच्या एस टी आरक्षणासाठी, अर्थात धनगर समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळाला पाहिजे आणि धनगर समाजाचा थेट एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, या लढ्यासाठी ज्यांनी आयुष्य त्या ठिकाणी वेचलं, ज्यांनी संघर्ष केला, असे धनगर समाजाचे एक जुने जाणते नेते, वक्ते, लेखक, अभ्यासक सन्माननीय चंद्रकांत हजारे साहेब आज आपल्या समोर त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासोबत दिलखुलास चर्चा करायची आहे आणि जे काही समाजातल्या तरुणांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, तरुणींचे प्रश्न आहेत, याच्यावर चर्चा कुणासोबत करायची? आज आम्ही लातूरमध्ये आहोत आणि मला असं वाटलं जो स्वतः प्रत्यक्षात लढतोय अशा कार्यकर्ता ते नेत्यापर्यंत चर्चा झाली पाहिजे, म्हणून हजारे साहेबांना बोलता करण्याचा प्रयत्न या माध्यमातून मी करणार आहे. हजारे साहेब, या चर्चेमध्ये Santosh Shinde ऑफिशियल आणि Santosh Shinde संभाजी ब्रिगेड या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व आपलं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
मी थेट चर्चेला सुरुवात करतोय की धनगर आरक्षण हा विषय जर इतका गहन झाला, गठील झाला, म्हणजे जटिल याच्यासाठी आहे की काल परवाच एका धनगर समाजाच्या बांधवानं आत्महत्या केली, आरक्षण मिळत नाही या वैफल्यग्रस्त या अवस्थेमधून. जर तरुण पिढी ज्यांना आरक्षण पाहिजे ती जर जीव देत असेल मग आरक्षण कोणासाठी? खरं सांगा की धनगर समाजाला खरंच एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळणार आहे का, आणि त्यासाठी काय करावं लागेल, आणि समाजाला याच्यातून फसवणूक होणार की आरक्षण मिळणार,
तसं पाहिलं तर हा लढा काही आजचा लढा नाहीये, म्हणजे हा लढा काही आम्ही सुरुवात केलेला नाहीये. एस टी आरक्षणाचा लढा हा फार पूर्वीपासून आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे किमान एक चाळीस वर्ष तरी झाले असतील हा लढा ऐरणीवर आला. याचं कारण आहे की ज्यावेळेस एकतर आपला हा समाज, धनगर समाज जो आहे हा भोळा बाबडा समाज आहे, शिक्षण कमी, म्हणजे पूर्वीच्या काळी तर शिक्षणाचा अभावच होता ना, कारण की डोंगर दऱ्यामध्ये हा फिरणारा समाज आहे, मेंढपाळी पशुपालक हा व्यवसाय या समाजाचा आहे, म्हणजे रानोवान भटकणारा समाज आहे, भटकंती करणारा समाज आहे, हा स्थिर नाही आहे. हे आता एक ठीक आहे, तुम्हाला काही लोक स्थिर झाले दिसतील, परंतु आजही हा समाज अस्थिर आहे. आज इथं तर उद्या तिथं या समाजाची भ्रमंती चालू आहे. आजही आम जे समाजाचे लेकरं आहेत ते शाळेत जाऊ शकत नाही,
अशी परिस्थिती आहे.
कारण की त्यांना गाव बदलायचं आहे ना. सहा महिने ते गावावर राहतात, पुन्हा सहा महिने गाव सोडतात. ज्या ठिकाणी जे उपजीविका आहे त्यांची, जे शेळी मेंढी असेल किंवा जे प्राणी असतील इतर, यांच्यासाठी चारा कुठं उपलब्ध आहे यासाठी हे भ्रमंती करत असतात. म्हणजे शिक्षणामध्ये आजही अभाव आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग ह्या समाजाच्या उशिरा लक्षात आलं की आपली खरी खरं आरक्षण कुठे आहे. ज्यावेळेस काही अभ्यासकांनी अभ्यास केला, नेत्यांच्याही लक्षात आलं की आपण जी सूची आहे अनुसूचित जमातीची, त्यामध्ये छत्तीसव्या नंबरला आपली एंट्री आहे, म्हणजे आपला प्रवेश आहे, म्हणजे आपण ऑलरेडी त्या ठिकाणी आहेतच, नोंद आहे त्याची.
म्हणजे नोंद आहे.
परंतु जाणून बुजून या ठिकाणच्या प्रस्थापित राजकीय लोकांनी यांच्या लक्षात आलं. आता एस टीचं आरक्षण म्हणजे त्या ठिकाणी राजकीय आरक्षण आहे, शैक्षणिक आहेच आहे, परंतु राजकीय आरक्षण पण त्या ठिकाणी आहे, नोकरी तर आहेच, परंतु नोकरीपेक्षाही ह्या राजकीय लोकांना जास्त भीती कोणती होती या समाजाची?
नोकरीत आहे जास्त भीती.
हा समाज महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी लोकसंख्या आहे या समाजाची, म्हणजे तो राजकारणामध्ये लढू शकतो, टक्कर देऊ शकतो किंवा बरोबरी करू शकतो, हे काही लोकांना माहित आहे. मग त्यांच्या लक्षात आलं की बाबा यांना जर हे आरक्षण आपण लागू केलं, याची अंमलबजावणी केली तर आपलं काय, आपली आमदारकी जाणार आहे, आपला मतदारसंघ यांना जाईल.
मग भीती कोणाला आहे? काँग्रेसला आहे, भाजपला आहे, सत्ताधाऱ्यांना आहे का विरोधकांना आहे?
सगळ्याच प्रस्थापित नेत्यांना याची भीती आहे,
आणि आदिवासींना
त्यांना शंभर टक्के त्यांना असणारच आहे ना. आता जो खरा जो आदिवासी समाज आहे, जो आजही म्हणजे ज्यांना खरी शैक्षणिक गरज आहे, पण त्यांना पण बनव बनवाबनवी करण्याचं काम, त्यांना गुमराह करण्याचं काम जे काही स्वतःला आदिवासी नेते म्हणून घेतात ते करतात, त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करतात आणि स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी त्यांना या समाजाच्या विरोधामध्ये उभं करतात. हे वास्तव आहे, फॅक्ट आहे आजची.
आरक्षण मिळणार की नाही मिळणार?
शंभर टक्के आरक्षण मिळालंच पाहिजे. मिळणार म्हणजे कसं आहे, आपल्याला काही ते घ्यायचं नाहीये, आपण नवीन आपली मागणी नाहीये, इम्प्लिमेंट आहे आपली फक्त, म्हणजे अंमलबजावणी करा,
म्हणजे तिकीट काढलंय फक्त गाडीत बसायचंय.
अंमलबजावणी आपली केली पाहिजे जे आहे ते.
मग फडणवीसांनी सांगितलं होतं पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, दोन हजार चौदाची गोष्ट आहे, आज पंचवीस आहे, अकरा वर्ष झाले, एकही धनगर नेता फडणवीसांना बोलायला तयार नाही. सरकार म्हणून, व्यक्ती म्हणून सोडून द्या. म्हणजे का नेते मॅनेज होतात का आंदोलनच मॅनेज केलं जातं?
सगळ्याच पद्धतीनं बऱ्याच गोष्टी होत असतात, परंतु आपल्या नेत्यांनाच नाव ठेवून जमणार नाही. परिस्थिती काय कधी कधी अशी निर्माण होते की आज आपले कसं आहे, आज आपल्याला विरोध करणारे भरपूर लोक आहेत, भरपूर आमदार खासदार आज विरोध करणार आहेत, परंतु आपली या समाजाची बाजू घेणारा मात्र फार तुरळक संख्या आहे.
एक धनगराचा आजपर्यंत खासदार पण होऊ शकला नाही.
हो ना, ह्याच फडणवीसांनी ज्यावेळेस पहिल्या कॅबिनेटमध्ये मी तुमचा हा विषय मार्गी लावतो, हे सगळे हे सगळे आहे, सगळ्यांना माहित आहे, परंतु कुठं काय काय माशी शिंकली, काय त्यांच्या मनामध्ये आलं, त्यांना कोणी विरोध केला, काय ते बनवा बनवी करतात, हे तर जग जाहीर आहे ना. फसवलं तर फसवलंय त्यांनी, त्यांनी शब्द दिला होता, आजही आम्ही तेच म्हणतोय ना की त्यांनी शब्द पाळावा.
म्हणजे धनगरांना फसवलंय,
शंभर त्यांनी फसवलंय, दुसरे पण आज फसवतात, लक्षात घ्या.
म्हणजे भाजपनी फसवलंय, काँग्रेसनी फसवलंय, राष्ट्रवादीनी फसवलंय किंवा शिवसेनेने फसवलंय.
हो, सगळ्यांचंच काम या समाजाला फसवण्याचं चालू आहे. माझं असं मत आहे त्यांना की तुम्ही फॅक्ट बघा, परिस्थिती बघा.
एका समाजाला एक न्याय, दुसऱ्या समाजाला एक न्याय, हे असं करू नका ना. शेवटी सगळ्या राज्यकर्त्यांना आपला देश हा घटनेवर चालतोय, हा लोकशाहीवर चालतोय. लोकशाही पद्धतीने सगळ्यांना या ठिकाणी बोलण्याचा, वावरण्याचा, वागण्याचा सर्व काही अधिकार आहे.
म्हणजे भारतीय राज्यघटना एकच आहे जी सगळ्यांसाठी, आणि मग जी राज्यघटना सत्ताधाऱ्यांना आहे तीच विरोधकांना आहे, जी महाराष्ट्राला आहे तीच इतर राज्यांना आहे.
हो,
जर धनगर समाज छत्तीस केंद्राच्या अनुसूचीमध्ये जर त्याची नोंद असेल, भारतीय राज्यघटना तीच असेल, मग संवैधानिक आरक्षण देणं हा केंद्र आणि राज्य सरकारचा अधिकार जर असेल तर मग धनगरांना एसटी मध्ये येऊ द्यायचं नाही म्हणून आदिवासी विरोध करतात, म्हणजे त्यांची राज्यघटना वेगळी आणि धनगराची वेगळी, असं जे काही चित्र विरोधाचं होतंय त्याला काय म्हणाल?
हे काय खरं तर सगळा समाज हा जो भारतीय समाज आहे हा गुन्हा गोविंदानं राहिला पाहिजे, एकोप्याने राहिला पाहिजे, एकमेकामध्ये दोही नसली पाहिजे. परंतु जे काही आपले अधिकार आहेत तो अधिकार मिळवण्यासाठी तर आम्हाला प्रयत्न करावा लागेल.
बरोबर
आपले अधिकार आपल्याला पदरात पाडून घ्यावे लागतील ना.
बरोबर,
आता ही ज्याला मानसिकता द्यायची नाही ते तर आपलं असं करणारच आहेत ना. ते तर लोक आपल्याला टाळणार आहेत, खोटी आश्वासने देणार आहेत. मतापुरतं राजकारण केलं जातंय. याही आधी वेळोवेळी मतापुरतं राजकारण केलं आणि फसवण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी केलं.
फसवलं. मग धनगर समाज जर राज्यकर्ती जमात म्हणून ओळखली जाते, म्हणजे राजमाता अहिल्याराणी होळकर, मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर या महान म्हणजे समाजाला दिशा देणारे आणि समाज कसा लढणार आहे, म्हणजे होळकरांचा इतिहास आज इतिहासाला सुद्धा अभिमान वाटेल असा इतिहास आहे. राज्यकर्ता समाज म्हणून तो का पुढे येत नाही आणि त्याला म्हणजे जाणीवपूर्वक दुय्यम स्थान दिलं जातं की डावललं जातं?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा तर आपण राज्यकारभार ज्ञात आहातच, आपल्याला माहित आहे. त्यांनी कधीच जात तर सोडा, धर्माचंही कधी राजकारण केलं नाही. सगळ्या धर्मांना त्यांनी न्याय दिला आहे,
सगळ्यांचा आदर केला
सगळ्यांचा आदर केला. आणि जी जनता आहे ही आपल्या लेकराप्रमाणे त्या समजत होत्या. त्यांनी कधीही दुजाभाव कुणाला दिला नाही. सर्वांना आपली लेकरं, ही जनता, ही प्रजा यांच्यासाठीच आपलं त्यांनी स्वतःचं जीवन अर्पण केलंय. त्यांच्या विचाराचा जर या ठिकाणी राज्यकर्त्यांनी थोडा तरी जर विचार केला तर मला वाटत नाही की या ठिकाणी या ठिकाणी कुठला भेदाभेद होईल.
नाही, पण त्याच राज्यकर्त्या समाजाला आज प्रतिनिधित्व देण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस दिलं जात नाही.
हो का? कसं आहे, मागून तर तुम्हाला भीक मिळणार आहे बरं का. तुम्ही काय ठरवा, तुम्हाला भीक मागायची का सत्ता हातात घ्यायची?
का का तुम्हाला हक्क मागायचा आहे, का सत्ता हातात घ्यायची?
स्वतःचे हक्क, स्वतःचे सत्ता हातात घ्यायची स्वतःचं प्र-, प्रतिनिधित्व आपणच निवडायचे, हे शेवटी समाजानं ठरवलं पाहिजे.
म्हणजे संख्या वाढवल्याशिवाय ते होणार नाही.
ते तर आहेच, फार मोठा अडथळा आहे की आपली संख्या नाही त्या ठिकाणी, परंतु तुम्हाला शांत राहून जमणार नाहीये. हा लढा आपल्याला आणखीन तीव्र करावा लागणार आहे. यांचे नाकी नऊ आणले पाहिजे तरच हे आपल्याला या ठिकाणी हे आपलं जे आरक्षणाचा विषय आहे, जी अंमलबजावणी आहे, ही केल्याशिवाय ते आपल्याला शांत बसता येणार नाही.
मग न्यायालयीन लढाईचं काय झालं? ती फसली का चुकीची होती का त्या टीमला वाटत होतं, त्या समाजाला म्हणजे बांधवांना वाटत होतं की आपण रस्त्यावरची लढाई लढतोय, परंतु आपण न्यायालयीन पण लढली पाहिजे. मग आपण पुरावे द्यायला ते कमी पडलो, आपण आपलं प्रतिनिधित्व सांगायला कमी पडलो का न्यायालयाने फटकारलं?
का मुळात कसं आहे, जो आरक्षणाचा विषय आहे हा घटनादत्त आहे, हा लोकशाहीच्या माध्यमातूनच आहे, बरोबर आहे.
बरोबर,
ज्यांना त्यावेळेस वाटलं होतं की या समाजाला या, या आरक्षणाची नितांत गरज आहे, त्यांनी त्यांचं ते काम केलेलं आहे.
गरज आहे.
परंतु डावलण्याचं काम हे नंतर सुरू झालं ना, आणि मुद्दाम मुद्दाम म्हणून डावललं जाते, लक्षात घ्या.
बर
आणि आता पुढला एक विषय सांगतो की न्यायालयाला कुठलंच आरक्षण द्यायचा अधिकार नाही, कुठलंच आरक्षण.
बर
फक्त न्यायालय काय करू शकतंय, जे आहे घटनेप्रमाणे त्याची अंमलबजावणी ते करू शकतंय.
ओके.
आता न्यायालयात आपले का लोक गेले की सरकार अंमलबजावणी करत नाही, सरकार जे छत्तीसव्या नंबरला आपण आहेत हे मान्य करत नाही, टाळलं जातंय, म्हणून ते लोक न्यायालयात गेलेत. त्यांनी काय चूक केली का? बिलकुल चूक केली नाही. या ठिकाणी या ठिकाणी प्रश्न सुटत नाही ना.
तो एक लढ्याचा मार्ग आहे. हम्म.
या ठिकाणी कितीही लोकशाही पद्धतीने आपण किती मोर्चे काढले, आंदोलनं काढले, काय जे नाही ते केले, सरकारला त्याचं काही वाटतच नाही, म्हणून ते लोक न्यायालयामध्ये गेले होते. परंतु न्यायालयामध्ये की जे काय आपले लोक गेले होते त्यांनीच त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं की बाबा जे काही सहा सात लोक आहेत जे की धनगड नावाचे, धनगड,
बर.
आणि त्यांच्यामुळे आपल्याला अडथळा ठरतोय, आपलं आरक्षण लागू होत नाही. मग आम्ही पुन्हा ते सर्टिफिकेट रद्द व्हावे जे बोगस आहे संभाजीनगर जिल्ह्यातील त्या बांबरा या गावातील, तर ते आज रद्द झालेले आहेत. मग आता तरी सरकारनं विचारात घ्यावं ना. बरं, सरकारनं
म्हणजे आठ लोकांमुळं एक दीड कोटी समाज असणाऱ्या धनगरांना डावललं. म्हणजे आठ मोठे की ते काय जे एक दीड दोन कोटी जे आहेत ते मोठे, हे सांगायला कमी पडलो आपण की सरकारला ते करायचं नव्हतं म्हणून शब्दाचा खेळ केला, म्हणजे धनगड आणि धनगर, आणि मग त्याच्यामुळे फसगत झाली.
हा शब्दाचा छळ तर हा चालूच आहे, हा शब्द छळ तर चालूच आहे. याच सरकारने चार वेळेस ॲफिडेविट दिलेलं आहे की या ठिकाणी कुठलाही धनगड नाही, बरोबर आहे, आणि नाहीच ना, मग जे आहेत ते बोगस आहेत.
बरोबर
आता एकदा हे जे सर्टिफिकेट रद्द झाल्यानंतर या ठिकाणी झिरो आहे धनगड हा विषय. जे असेल जरी आणखीन एखादा दुसरा निघाला तरी तो बोगसच असणार आहे ना.
बरोबर.
हे बोगस आहेत म्हणजे ते बोगस आहेत. म्हणून आमचं असं मत आहे की या ठिकाणी जे आरक्षण दिलेलं आहे ते धनगडांना नसून धनगरांना दिलेलं आहे, असा जी आर काढा. हा एक विषय आपला आता चालू झाला होता. म्हणजे तर आपल्याला या ठिकाणी जर तसा जी आर काढला तर त्याचाही आपल्याला फार मोठा फायदा होईल. आणि काहीच नको, आता तुम्ही प्रमाणपत्र द्यायला चालू करा. ह्या सरकारने डायरेक्ट प्रमाणपत्र द्यायला चालू करावं असं माझं मत आहे.
नाही पण
जे पुन्हा लोक जातील ना, कुणाला काय कोर्टात जायचं पुन्हा त्यांना जाऊ द्या.
पण ते शक्य आहे का? सरकार ते करायला असं
हो नक्कीच आहे, सरकारची तशी मानसिकता पाहिजे ना. आज केंद्रात तुम्ही आहेत, राज्यात तुम्ही आहेत, मग अडथळा कुठं आहे तुम्हाला?
मग सरकारला का वटणीवर आणलं जात नाही, का जागा केलं जात नाही?
तेच होतंय ना, काय थोडं आपण कुठेतरी कमी पडतोय म्हणा, किंवा आपल्यामध्येही सरकार हे कसं आहे, हे प्रस्थापित लोक इंग्रजाचं चाल खेळतात, त्यांची नीती वापरतात, फोडाफोडी करतात, गुमराह.
दुफळ्या निर्माण केले जातात, म्हणजे आपल्यातच फुटतात. म्हणजे मला असं वाटतं तुम्ही म्हणजे मी बघ्या बऱ्याच गोष्टी वाचल्या पाहिल्या, तुमची आंदोलन पाहत असतो किंवा इतरांचे पाहत असतो. मी स्वतः एक आंदोलक कार्यकर्ता, त्यामुळे कार्यकर्ता किती प्रामाणिकपणे लढतो याची जाणीव आहे. घोंगडी बैठकांपासून तुमचे रस्त्यावरचे मोर्चे, तुम्ही आमरण उपोषण केलं, जरांगे पाटील सुद्धा तुम्हाला भेटायला आले होते, किंवा मोर्चे निघाले, आता सुद्धा मध्ये जालन्यामध्ये बोराडे साहेबांचं आंदोलन झालं. का या सगळ्या आंदोलनातून जर सरकारला जाग येत नसेल मग ते आंधळं भैरं मुक सरकार धनगरांना न्याय देणार का धनगर समाजाचेच नेते धनगरांना फसवणार? म्हणजे याच्यात काय गडबड आहे? का तुम्हाला म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये जाऊन तिथला नेता व्हायचं नाही म्हणून तुम्हाला फक्त ओबीसीच नेता व्हायचंय? प्रश्न दोन आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ही जी सगळी गडबड आहे ही नेमकी कशासाठी? फसवण्यासाठी आहे का ओबीसी नेता राहण्यासाठीच आहे का आरक्षणच मिळालं नाही पाहिजे किंवा देणार नाही तर मग कशाला आपण लढायचं याच्यासाठी? काय तुम्हाला?
तर जालन्यामध्ये किती मोठं आंदोलन झालं सांगा ना.
बरोबर आहे, पहिल्यांदा एवढा
आज महाराष्ट्रामधून लाखो लोक त्या ठिकाणी आले, बरं त्यांना काय कोणी बोलवलं, त्यांना काय कोणी चार पैसे दिले, कोणी गाड्या वाहनाची व्यवस्था केली, असं काही नाही. अत्यंत जनसामान्य लोक त्या ठिकाणी आले. का आले? की त्यांच्या मनातून आहे सगळं हे. आपल्याला फसवलं जातंय, वारंवार फसवलं जातंय, म्हणून हे लोक त्या ठिकाणी आले होते की आता काहीतरी केलं पाहिजे, आपल्याला एकत्र आलं पाहिजे.
धनगरांना फसवलं जात आहे.
आणि समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकत्र झाला, परंतु त्याचंही त्या ठिकाणी बनवाबनवी सरकारनं केली, आश्वासन दिलं आणि ते विसरले लगेच.
मग तुम्हाला ओबीसी नेताच व्हायला आवडेल का धनगर समाज एस टी मध्ये गेला पाहिजे आणि त्या एस टी प्रवर्गातल्या धनगराचा नेता व्हायला आवडेल, काय वाटतं?
नाही नाही, नेता हा विशेष नाही, नेता होण्याचा हा प्रश्नच येत नाही.
जे नेतेगिरी करतात त्यांच्याबद्दल.
नाही नाही, जे मला वाटत नाही कोणी नेतेगिरी करत असतील आणि जे करत असतील तर ते त्यांना लखलावं. नेता हा विशेष नाही, फक्त हा प्रश्न सुटला पाहिजे. जे घटनेनं आपल्याला अधिकार दिलाय, आपल्या अधिकाराची लढाई आहे, हे आपण लढली पाहिजे, एवढं मी या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो.
मग आदिवासींचा विरोध होत आहे की आमच्या ताटातलं मिळालं नाही पाहिजे, हे प्रत्येक जण ताटाचा उल्लेख करतोय. मग आता ह्या ताटाबद्दल किंवा आदिवासींच्या विरोधाबद्दल काय मत आहे?
ताटाचा नाही नाही, माझी त्या बांधवांना अशी विनंती कळकळीची की ताटाचा हा विषयच नाही, बरोबर आहे का? कोणी कोणाचा अधिकार काढून घेत नसतंय आणि कोणी कोणाला घेऊ देत नसतंय.
बर,
मग दाखवा ना त्या ठिकाणी जे छत्तीसवा नंबर कोण आहेत, मग दाखवा कुठे आहेत धनगर, अस्तित्वात आहेत काय या पृथ्वीवर, का कुठं पुरले असतील तर त्याला त्या प्रेत काढून दाखवा ना. म्हणजे उगा काहीतरी जे नाही ते पुढं आणायचं, शब्दाचा छळ करायचा आणि गुमराह करायचं, एकमेकात वाद लावण्याचं काम करायचं, हे नेत्यांचं कामच आहे.
म्हणजे वाद झाले नाही पाहिजे.
झाले नाही पाहिजेत आणि हा प्रश्न तर सुटला पाहिजे. सुटला पाहिजे तर आम्ही काय भीक मागत नाही ना. जे दिलंय ना तेच जे आहे ते फक्त जो आमचा अधिकार आहे तो आम्हाला लागू करा, आमचा अधिकार आम्हाला द्या, असं आम्ही म्हणतोय.
खरं तर आरक्षणाचा फायदा आता तुम्हाला तर ना शिक्षणात नोकरीत होणार नाही वयाच्या एका मर्यादानुसार. तरी सुद्धा शेवटचा प्रश्न आहे, मी परवा पाहिलं होतं की तुम्ही जलसमाधी घेणार म्हणून, याचा अर्थ तुम्ही मरायला तयार झालाय किंवा तुम्ही मरण्यापर्यंत चाललाय, म्हणजे तुमच्यासह समाजातल्या बऱ्याच लोकांची आता ही अवस्था आहे. आणि काल परवा सुद्धा एका समाज बांधवांनी आत्महत्या केली. म्हणजे तुम्हाला जर इतकं टोकाचं पाऊल घ्यावं लागत असेल, माझी अशी विनंती आहे, कोणीही मेलं नाही पाहिजे, आपण मरण्यापेक्षा आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे. मग तुम्ही हे जेव्हा जे काही संघर्ष करताय, मग याला जर नाही सरकारनं म्हणजे आरक्षण दिलं तर मग आंदोलन वाया गेली, संघर्ष वाया गेला, मग तुम्ही काय करणार?
खरंय, हे आत्महत्या वगैरे करणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण की आम्ही शिकल्या सवरलेलो आहोत, आम्हाला समजतंय सगळे, आम्हालाही भावना आहेत, आपल्यालाही बाकी सगळं काय आहे.
कुटुंब आहे,
आत्महत्या करणे चुकीचं आहे, मान्य आहे सगळं, परंतु कुठंतरी एक माणसाचा काय विचाराचा एक अंत होत असतो, एक सहनशीलतेचा अंत होत असतो. माणूस त्रासून कंटाळून ह्या व्यवस्थेला हे टोकाचं पाऊल उचलत असतात.
अनेक जणांनी आत्महत्या केल्या ना, या महाराष्ट्रामध्ये झाल्यात ना आत्म आत्महत्या. हे चुकीचं आहे मान्य आहे, परंतु सरकारने ह्या प्रस्थापित या गेंड्याचं जे हे लोक आहेत, हे प्रस्थापित नेते, यांनी विचार करायला पाहिजे ना याचा. हे लोक असं या पातळीवर का जात आहेत? फक्त तुम्ही तुमच्या स्वार्थी राजकारणासाठी, सत्तेसाठी एकमेकामध्ये दोही निर्माण करून जर सत्ता तुम्हाला मिळवायची असेल तर काय म्हणायचं तुम्हाला? मग कोण आहेत तुम्ही? माणूस आहेत का राक्षस आहेत?
म्हणजे प्रतिनिधित्वाची गरज आहे.
हे तुम्हाला फक्त सत्ताच पाहिजे ना, मग जनतेचं काही का होईना, अशी त्यांची मानसिकता असेल तर मग हे फार अवघड आहे, दुर्दैव आहे आपलं.
म्हणजे राजा का बेटा ही राजा बनेगा ऐसा नहीं चलेगा, जो हकदार होगा वही राजा बनेगा. म्हणजे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि प्रतिनिधित्व दिलं जात नाही म्हणून हा संघर्ष आहे. मला असं वाटतं अं, काही दिवसापूर्वी मागणी केली, मी सुद्धा मागणी केली, जातनिहाय जनगणना जर केली आणि एक जर आकडेवारी जर समोर आली तर त्याच्यातून हा प्रश्न सुटेल किंवा एक काहीतरी आपली एवढी संख्या आहे हे लक्षात येईल. काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच नक्कीच जातनिहाय जनगणना झाली पाहिजे.
शेवटचा प्रश्न.
प्रत्येक जण वेगवेगळी आकडेवारी जातीची सांगतोय, त्याला काय, त्याला कुठं मर्यादा आहेत ना, त्याला तसं कुठं म्हणजे हेच नाही ना, असं अंदाज आहे सगळा हा.
ते सगळं खोटं आहे.
जातनिहाय जनगणना करा, त्यानुसार तुम्हाला कुठल्या भागाला, कुणाला म्हणजे कुठल्या वर्गाला किती बजेट द्यायचं याचं समजेल आणि सर्वांचा विकास या माध्यमातून होईल असं माझंही मत आहे.
मित्रांनो, हे होते चंद्रकांत हजारे साहेब, ज्यांनी त्यांच्या भाषेमध्ये या ठिकाणी आपल्यासोबत चर्चा केली. राजमाता अहिल्याराणी होळकरांचं वाक्य आहे, ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. आज राजा कुठला होणार आहे? आज राजा गादीवर बसणारा होणार नाही, तर आज ज्या महत्वाच्या सत्ता आहे तो अर्थसत्ता ताब्यात घेईल, अर्थसत्तेचा तो गड ताब्यात घेईल, म्हणजे तो तिथला लोकाभिमुख राजा झाला पाहिजे. आज प्रशासन गड ताब्यात घेईल, तो प्रशासनामध्ये तो पुढे गेला पाहिजे, तिथलं मोठ महत्वाचं टॉपचं पद घेतलं पाहिजे. राजकारण असेल तर राजकीय गड ताब्यात घेतला पाहिजे, तो तिथला राजा झाला पाहिजे. राजमाता अहिल्याराणी होळकरांना ते अभिप्रेत आहे, जो धर्मगड ताब्यात घेईल तो आपल्या समाजाला एक करण्यासाठी त्या ठिकाणी तो टॉपचा व्यक्ती होईल. अभिप्रेत ते आहे की पाच सत्ता जोपर्यंत तो हातात घेणार नाही तोपर्यंत तो प्रमुख होणार नाही. हजारे साहेबांनी ते सांगितलं, प्रतिनिधित्व आम्हाला पाहिजे. आम्ही बिंबीच्या देठापासून लढतोय, भांडतोय, झगडतोय, संघर्ष करतोय, परंतु जे सत्तेत बसलेले असतात ते नेहमी आम्हाला दगाफटका करतात. आतापर्यंत ते झालंय, परंतु रस्त्यावरची लढाई का असेना किंवा न्यायालयीन लढाई का असेना, जसं न्यायालय जरी आरक्षण देऊ शकत नसेल तर तो कमीत कमी त्यांना न्यायनिवाडा करावा लागेल, नाहीतर सगळ्या आरक्षणाचे प्रश्न कसे प्रलंबित आणि फसवणूक केली जाते हे सगळ्यांना माहिती आहे. आपण बोलत राहू, आपण चर्चा करत राहू. आज धनगर समाजाची जी अवस्था आहे तीच इतर समाजाची सुद्धा आहे, परंतु धनगरांना कुणाचं आरक्षण पाहिजे नाही. धनगरांना जे आहे त्यांच्या वाट्याचं ते त्यांना मिळालं पाहिजे, असं त्यांच्या बोलण्यातून आपल्या चर्चेतून पुढे आलं. अशा चर्चा करत राहू. हजारे साहेब, आपण वेळ दिलात, चर्चा केली त्याबद्दल तमाम महाराष्ट्राच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
आपले खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी मानतो की आपण या ठिकाणी सविस्तर असं या ठिकाणी जे काय माझं जे मत आहे, काय जे असेल ते असेल, काय त्याच्यातून अर्थ जसे निघतील तसे निघतील. जे मला समजतंय, मी काय फार असा फार मोठा विचारवंत समजत नाही.
चर्चा झाली पाहिजे,
सगळे अनुभवातून, एक चर्चेतून शेवटी मी एक कार्यकर्ता आहे, जे कार्यकर्त्याला वाटलंय ती भावना व्यक्त केली. धन्यवाद.
धन्यवाद. असं.